नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शिंदेंनी मोठी घोषणा केली आहे. शपथविधी अगोदरच एकवीसशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आज पाच डिसेंबर आहे आणि एकवीसशे रुपये हे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता चेक करायचं आहे बघा, नवीन यादीनुसार तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का हे कसं बघायचं हे सांगतो आहे. आणि याच यादीतील महिलांना आज पैसे बँकेमध्ये जमा झालेले असतील किंवा जमा झालेले व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा पोस्टामध्ये आणि याच दहा बँका असतील. बघा मी जे सांगतो यादी आपण तुम्हाला दाखवणार आहोत, याच दहा बँकेत पैसे आणि याच बारा जिल्ह्यात आज वाटप होणार आहे. बघा तुमची जी यादी आहे ती यादी कशावर आहे तर अर्ज पडताळणीवर आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला समोर आलं आहे की अर्ज पडताळणीमध्ये नेमकी प्रक्रिया काय असेल, काय काय चेक केलं जात आहे, घरी येऊन चेक केलं जात आहे का तालुका लेवलवरती का गाव लेवलवरती, बरं हे पडताळणी कोण करणार आहे, त्याची प्रोसेस काय असणार आहे, पूर्ण प्रक्रिया काय असणार आहे, हे आपल्याकडे आता नवीनच माहिती आलेली आहे. महत्त्वाची माहिती आलेली आहे की डेटा मॅचिंग ते क्रॉस चेकिंग Ladki bahin योजनेची अर्जाची पडताळणी होणार आणि कशी असेल प्रक्रिया, ही पूर्ण प्रक्रिया बघा आपल्याकडे आलेली आहे. आणि या प्रक्रियेनुसारच ही नवीन यादी आलेली आहे आणि ही यादी टप्प्याटप्प्याने येत आहे. काय आज काही महिलांचं नाव असतील, दुसऱ्या तुमचं नाव आहे का नाही आजच हे कसं चेक करायचं, कारण हे कसं करणार आहे, एक तर तुमच्या जिल्ह्यावरून आणि तुमची जी बँक आहे या बँकेवरून तुम्हाला समजणार आहे की आपलं नाव आज आहे ते म्हणजे असणार आहे का. आणि जे नवीन नियम आहेत तीन ते चार नवीन नियम आलेले, त्या नियमानुसार सुद्धा त्यामध्ये काही बदल झालेले आहेत. आणि अर्ज पडताळणीमध्ये वेगवेगळे नियम आहेत. शप शपथविधी आज तुम्हाला माहिती आहे की पाच वाजता असणार आहे, परंतु त्याच्या अगोदरच लाडक्या बहिणीला दिलेलं वचन हे शिंदे पूर्ण करणार आहेत आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तिथे एकवीस रुपये तर जमा होणारच आहेत. या उलट मागचे जे सात हजार पाचशे आहेत ते सुद्धा जमा होण्याची शक्यता आजच आहे, कारण राहिलेले पैसे आणि सोबत एकवीसशे रुपये सगळे पैसे दोन्ही पैसे मिळून महिलांच्या अकाउंटला आज येणार आहेत. त्यामुळे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महत्त्वाचे तुम्हाला डिटेल्स मी देणार आहे, व्हिडिओ संपूर्ण पहावे एवढीच नम्र विनंती. बघा आधी आपण बघूया यादी नाव आहे का नाही कसं चेक करायचं, परंतु यादीसाठी काही महत्त्वाचं तर आहे ते म्हणजे बघा यादी कशाच्या आधारावर येणार आहे तर अर्ज पडताळणी म्हणजे जी कोण पात्र होणार आहे त्याच्यानुसार यादी येणार आहे. आणि काय प्रक्रिया असेल ते आपण थोडक्यात बघूया. म्हणजे तुम्हाला मी सांगतो की ह्या ह्या अर्ज पडताळणीनुसार तुमचं नाव असेल का, ह्या जिल्ह्यात जर तुम्ही असाल तर येणार आहे आणि या बँकेत किंवा या पोस्टातच खातं असेल तरच होणार आहे. बरं काही नवीन नियम आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. पहिलं आपण बघूया की अर्ज पडताळणीची प्रक्रिया काय असणार आहे, कोण होणार आहे, कोण करणार आहे. बघा लाडकी बहीण योजनेमध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर महायुती सरकारनं तुम्हाला माहिती आहे की राज्यातील नवं सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेची लाभार्थीची काटेकोर तपासणी होणार आहे. सध्या दोन कोटीहून अधिक महिला या योजनेसाठी पात्र आहेत, मात्र केवळ पात्र लाभार्थ्या महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करणाऱ्यावर नव्या सरकारचा भर असेल. अर्जदाराचं कागदपत्र योग्य आहेत की नाही हे तपासणं या पडताळणीचा उद्देश आहे. या योजनेच्या प्रत्येक महिलेची पडताळणी होणार आहे, जेणेकरून अपात्र लाभार्थी महिलांचं नाव यादीतून हटवलं जाईल. बघा मी तुम्हाला हे सांगतो की प्रत्येक महिलेचं अर्ज पडताळणी होणार आहे आणि यादीतून नाव हटवलं जाणार आहे. या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरचा वार्षिक सेहेचाळीस हजार कोटी कोटीचा बोजा पडत आहे. बघा काही महत्त्वाचं जे आहेत ते अर्ज पडताळणी, लाभार्थ्यांची कागदपत्रे कशी पडताळणी करणार आहेत बघा. उत्पन्नाचा पुरावा, पहिलं तर आता तुम्ही जे म्हणलं की अडीच लाख रुपये आमचं उत्पन्न आहे आणि तुम्ही Form भरलाय, पहिला निकष होता की अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं Form उत्पन्न नसावं, तर ते कसं चेक केलं जातं? उत्पन्नाचा पुरावा, अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे, ज्याची मर्यादा वार्षिक अडीच लाख रुपये असणार आहे. तुम्हाला आता उत्पन्नाचा पुरावा द्यावा लागणार आहे. कोण क कुठं द्यायचा आहे हे सांगतोय, तुमच्या घरी कोण येणार आहे हेही सांगतोय, तुमच्या गावामध्ये कोण येणार आहे हेही तुम्हाला सांगणार आहे. आयकर प्रमाणपत्र बघा, इन्कम टॅक्सचं प्रमाणपत्र, लाभार्थ्यांच्या वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. परत सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी, से निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला समोर जावं लागेल, म्हणजे आर टी ओ वगैरे सगळं असणार आहे. लँड ओनरशिप, कोणाची जागा असेल बघा, पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल अशा मा असणाऱ्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. आता महिलाच नाही, त्या कुटुंबाचं सांगतोय, कुटुंबात जर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्यासुद्धा लाडक्या बहिणीला पात्र नाहीत. एका कुटुंबातील लाभार्थ्याची मर्यादा, एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्याच्या समस्येहून सोडून प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना लाभ दिला जाईल. परंतु झालंय असं की निवडणुकी अगोदर सगळ्याच महिलांनी Form भरलाय, घरात जॉईंट फॅमिलीमध्ये पाच महिला असतील तर पाचच्या पाचशे महिलांनी Form भरलाय आणि सगळ्यांनाच लाभ मिळालेला आहे, त्यामुळं इथं त्याची सुद्धा छाननी होणार आहे, अतिरिक्त लाभ कोणालाही देण्यात जाणार नाही. बघा आता कशी असेल तपासणी प्रक्रिया, आता तपासणी प्रक्रिया मी तुम्हाला सांगतो कशी असेल. प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांनी आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागेल. तपासणी प्रक्रियेत अनेक प्रामुख्याने टप्पे कसे होणार, तपासणी कशी काय काय टप्पे असतील बघा. पहिलं म्हणजे काय, कागदपत्राचं क्रॉस व्हेरिफिकेशन तपासणी केली जाईल. तुमचं कागदपत्र व्यवस्थित आहे की नाही हे क्रॉस चेक केलं जाईल. कुठं केलं जाईल मी सांगतो, कोण करणार आहे सांगतो, पण प्रक्रिया जाणून घ्या पहिलं. पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी सबमिट केलेल्या इतर संबंध का कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. पहिल्यांदा तुमचे जे कागदपत्र तुम्ही डॉक्युमेंट जमा केले ते खरंच ओरिजिनल आहेत का आणि तुम्ही खरंच त्या पाच अडीच लाख रुपये तुमचं उत्पन्न आहे का, तुमच्या घरी गाडी आहे का, हे सगळं चेक केलं जाईल कागदपत्रानुसार. फील्ड व्हेरिफिकेशन बघा, फील्ड व्हेरिफिकेशन म्हणजे काय, अधिकारी पडताळणी, म्हणजे तुमच्या घरी येऊन अधिकारी पडताळणी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देतील. मी तुम्हाला ते सांगितलं की घरी भेट देणार आहेत, गाव पातळीवर सुद्धा नाही, गावात तुमच्या येणार, तुमच्या गावात येऊन तुमचं जे घर आहे तिथं बघणार की खरंच बाबा तुमच्या घराला भेट देणार की तुम्हाला खरंच पैसे मिळालेत का, बरोबर का, आणि तुमची खरीच परिस्थिती तशी आहे का. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. घरोघरी जाऊन जसं Form भरलेले आहेत तसंच ह्याची अर्जाची पडताळणीसुद्धा होणार आहे. डेटा मॅचिंग केलं जाईल. बघा, दावे ओळखण्यासाठी सरकारनं लाभार्थ्याची डेटाची तुलना अधिकृत डेटाबेस की मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड आणि आधार लिंक हे केलेलं आहे. म्हणजे डेटा मॅचिंगमध्ये काय, तुम्ही जे डेटा दिलेला आहे जसं रेशन कार्ड, त्यांच्याकडे ऑलरेडी ऑनलाईन सगळं डेटा आहे. रेशन कार्ड तुम्ही बघताय, तुम्ही ज्यावेळेस रेशन कार्ड काढता त्यावेळेस त्यांच्याकडे सुद्धा डेटा असतो. आधार कार्ड काढता, पॅन कार्ड काढता किंवा बँकचं अकाउंट काढता, सगळं त्यांच्याकडे आहे. सगळं ते बँकेकडून बँकेचा डेटा घेणार आहेत, आर टी ओकडून आर टी ओचा डेटा घेणार आहेत, रेशन कार्डकडून रेशन कार्डचा डेटा घेणार आहेत. या सगळ्यांकडून ते डेटा घेऊन तुमचा मॅच करणार आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट दिले आणि हे जे ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांच्याकडे आहे हे सम हे एक तर आहे ना, म्हणजे बरोबर तर आहे ना, दोन्हीमध्ये काही बदल तर नाही ना. म्हणजे तुम्ही दाखवले आहे बँकेमध्ये माझं काहीच नाही, म्हणजे एक दहा हजारच आहेत माझं आणि अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे, पण बँकेत तुमच्या पाच लाख रुपये आहेत, तर हे चेक करून कुठंतरी तुम्हाला प्रॉब्लेम तिथं होणार आहे. आता बघा डेटा मॅचिंग झालं आहे. परत तक्रारी आणि व्हिसल ब्लोईंग म्हणजे हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल किंवा फील्ड एजंटद्वारे कोणत्याही संशयित फसवणुकीच्या क्रियाकलापाची तक्रार करण्यासाठी सरकार नागरिकांना प्रोत्साहित करेल. स्थानिक नेत्यांचा सहभाग असणार आहे. पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता ठेवण्यासाठी स्थानिक निवडून आलेले प्रतिनिधी जसं पंचायत प्रमुख आणि शहरी संस्थांचे न्याय ह्याच्यामध्ये सुद्धा सहभाग आहे. पुढचं म्हणजे कोण करणार आहे, तर सूत्रांनी माहिती दिली सर या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण सं संघासह अनेक विभागांचा समावेश असेल. राजकीय जे सहकारी सरकारी अधिकारी आहेत त्यांचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. समाज कल्याण विभाग असणार आहे, त्याच्यामध्ये महिला कल्याण आणि सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्यस्तरावर तपासाचे नेतृत्व करेल. छाननीच्या प्रक्रियेमध्ये उद्देश हे सुनिश्चित करणं आहे की लाभ फक्त त्यांनाच मिळणार ज्यांना खराच हक्क आहे. सरकारचा कल्याणकारी योजनेचा अखंडता राखणं हा देशातील प्रमुख उद्देश आहे. बघा समाज कल्याण विभागातील जे अधिकारी आहेत ते याचा तपास करतील. स्थानिक जे पंचायत समिती लेवलला किंवा ग्रामपंचायत लेवलला नेते आहेत ते सुद्धा करतील. परत सरकारी अधिकारी असतील ते करतील. तुमच्या घरी येऊन ही तपासणी होणार आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता इथं काही ते लाडक्या बहिणींना महत्त्वाचं म्हणजे इथं यादीमध्ये नाव नसणार आहे. आता मी तुम्हाला यादी जी सांगितली की तुमच्याकडे चार चाकी आहे काय, प अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे का, कोण घरात इन्कम टॅक्स भरत आहे का, कोण दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहे का, याच्यामध्ये जर तुम्ही बसत असाल या यादीमध्ये तर आणि तरच तुम्हाला या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे आणि ही यादी बँकेला जमा केलेली आहे. आज पैसे तुमच्या अकाउंटला येतील. परंतु ज्या महिला या यादीमध्ये बसणार नाहीत त्यांना प्रॉब्लेम आहे, त्यांना पैसे मिळणार नाहीत. आणि दुसरं रिझन म्हणजे बघा ज्यांचं बँक अकाउंट आधारला लिंक नाही. आता बघा मी ही भरपूर जणांचं चेक केलं आहे, no bank record is found for this Aadhaar number. मी ज्यावेळेस आधार कार्ड लिंकिंग करा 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 म्हणून ओरडत होतो त्यावेळेस काही महिलांनी केलं नाही आणि आतासुद्धा के अजून केलेलं नाही. करा पटकन, वेळ गेलेला नाही. आज आज करून घ्या, एका दिवसात होतं, पोस्टामध्ये जाऊन करायचं, एकाच दिवसात होतं आधार लिंक. तर बघा ह्याच्यामुळं काय झालं, no Aadhaar no bank record found Aadhaar in for Aadhaar, म्हणजे आधार कार्ड अजून लिंक झालं नाही, त्यामुळे तुमचं यादीत नाव आलेलं नाही. अशा महिलांना आज पैसे मिळणार नाहीत हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं पटकन हे काम करायचं आहे लाडक्या बहिणींना. आधी मी आता प्रक्रिया सांगितली, नाव यादीत कसं असेल हे सांगितलं आहे. आता आज एकवीसशे रुपयेसुद्धा पडणार चालू झालेलं आहे. यादीनुसार तुमचं नाव आहे की नाही आता तुम्हाला कळणार आहे. स्वतः मी जे सांगितले स्टेप्स की या नियमांमध्ये बसत असाल, जे नवीन नियम आहेत त्या नियमात बसत असाल तर तुमचं यादीत नाव आहे आणि यादी बँकेला जमा झालेली आहे, पैसे तुमच्या अकाउंटला पडायला सुरुवात होणार आहे आणि झालेले सुद्धा आहे. पोस्टात आणि दहा बँकेत. आता दहा बँका कुठल्या आहेत, आता मी अर्ज पडताळणीची प्रक्रिया कोण करणार हे सगळं सांगितलं. आता आपण बघणार आहोत की दहा बँका कुठल्या आणि बारा जिल्हे कोणते. सगळ्यात बघा महत्त्वाचं आहे दहा बँका म्हणजे ज्यामध्ये ॲक्सिस बँक आहे, I D F C bank आहे, मा बँक ऑफ महाराष्ट्र असेल, <clears throat> bank of India असेल, <clears throat> yes bank असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला एक काम करायचं, तुमची जी बँक आहे ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायची आहे आणि पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे. जे लाईक आणि सबस्क्राईब करतील अशाच कमेंटचे उत्तर दिले जातील. बघा निवडणूक आचारसंहितापूर्वी महिलांना जे ऑनलाईन अर्ज केले होते त्याच्यामध्ये काही चुका असतील तर त्या चुकासुद्धा तुम्ही क भरून काढण्यासाठी नवीन अर्जसुद्धा करू शकताय. लाभार्थी महिलांना परत एकदा प्रशासनातर्फे नवीन अर्ज भरण्याची संधीसुद्धा तिथं देण्यात येत आहे. त्यामुळं तुमचं जे आधार कार्ड आहे पहिली गोष्ट तर ते बँकेला लिंक करून घ्या. आणि तुमचं मी ज्या लिस्ट सांगितलं आता Union Bank, Bank of India, Bank of Maharashtra, in S B I, Axis Bank, H D F C, I C I अशा प्रमुख दहा ते बारा बँकेमध्येच आज पैसे येणार आहेत. पहिली गोष्ट तर तुम्हाला आधार कार्ड लिंकिंग करून घ्यायचं आहे आजच बँकेमध्ये जाऊन. काही महिलांचे अकाउंट ब्लॉक झालेले आहेत, ते ब्लॉक अकाउंट चालू करून घ्यायचे आहेत, कारण प्रॉब्लेम येत आहे मित्रांनो, अकाउंट बंद असल्यामुळं प्रॉब्लेम येत आहेत आणि तुम्हाला ते अकाउंट चालू करून घ्यायचे आहेत. अशा महिलांना आज पैसे अकाउंटला जमा झालेले आहेत, जमा सुरुवात होत आहे आणि सम म्हणजे जमा काही महिलांची जी यादी आहे बघा, यादीमध्ये जे असतील त्यांना पैसे वाटप सुरू झालेलं आहे आणि ज्यांना अजून भेटलं नाही म्हणजे तुम्ही अजून यादीमध्ये आलेले नाहीत, तुम्हाला तुमचं जे पोस्टाचं खातं आहे ते सुद्धा चेक करायचं आहे, कारण पोस्टातसुद्धा पैसे पडलेले नाहीत. काहीच महिलांच्या पोस्टात पैसे पडलेले आहेत, तर पोस्टसुद्धा अकाउंट भरपूर जणांचं बंद झालेलं आहे. ज्यांचं चालू आहे त्यांना पैसे मिळालेले आहेत. आता कुठल्या जिल्ह्यात आहेत बघा, आपण आपण बघणार आहोत. आज जर आपण बघितलं तर प्रामुख्याने आपण बघितलं तर लातूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहमदनगर, मुंबई उपनगर, इकडे जर बघितलं तर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रपूर, अमरावती, नागपूर अशा अकोला अशा जिल्ह्यांमध्ये, बुलढाणा इकडे आज पैसे मिळणार आहेत. नाशिकमध्ये धुळेसुद्धा मिळणार आहेत. तर सगळ्यात प्रामुख्याने हे जिल्हे असणार आहेत आज. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे हा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेल की तुमच्या जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत का. तुम तुम्हाला तीन महत्त्वाचे काम करायचे आहेत. पहिलं तर एक तुम्ही नियमांमध्ये बसत आहे का हे सांगायचं आहे, दुसरं म्हणजे तुमची बँक कोणती आहे हे सांगायचं आहे, तुमचा Form अप्रूव्ड आहे का हे सांगायचं आहे, आणि तुमचा जिल्हा कोणता आहे म्हणजे तुम्हाला मी करेक्ट सांगणार की तुम्हाला पैसे येणार का नाही, तुम्हाला यादीत तुमचं नाव असणार आहे की नाही हे लगेच सांगून टाकणार आहे. त्यामुळे हे पहिलं काम करायचं आहे आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब असणं गरजेचं आहे. सबस्क्राईब आणि जे लोक कमेंट करतात पण त्यांना रिप्लाय भेटत नाही याचं कारण म्हणजे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसतं आणि व्हिडिओला लाईक, जे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करतील, चॅनलला सबस्क्राईब करतील त्याच कमेंटचे उत्तर दिलं जाणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण जी तुम्हाला मी प्रक्रिया सांगितली आत्ता अर्ज पडताळणीची, घरी कोण येणार आहे, कसं काय, कुठले अधिकारी येणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा तुम्हाला आधीच सांगतो मी, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढून ठेवायचा आहे, ज्याचा अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल, चार चाकी जास्त असेल तर चार चाकी लगेच दुसऱ्याच्या नावावर करून टाका, कारण जुनी असेल तर स्क्रॅपला देऊन टाका. हे दोन महत्त्वाचे पॉईंट केले ना तुम्हाला पैसे येणार आहेत आणि तुमचा Form अप्रूव्ह होणार होणार आहे. आता जे अडीच लाखाचे उत्पन्न काढतील तर माहिती आहे कसा काढायचा, काय काढायचं, सगळे डिटेल तुम्हाला माहिती आहे, उत्पन्नाचा दाखला कसा काढतात वगैरे. तर याच्यामध्ये काही डिटेल माहिती पाहिजे असणार तर तुम्ही अजून कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्की देणार आहे, ज्याच्यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा असू शकतात. तर आज लाडक्या बहिणीला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीचे अभिनंदन. शपथविधी अगोदरच पाच वाजता शपथविधी आहे, आजच पैसे अकाउंटला पडणार आहेत, कारण शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. उप-, आता ते उपमुख्यमंत्री म्हणून सध्या काम करणार आहेत. आता त्यांची शपथविधी आज होणार आहे, पण कोणाला वाटतं की शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, कारण तेच लाडके बहीण योजनेचे भाव आहे, असं कोणाकोणाला वाटतं त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.